वाहतूकदार बचाव कृती समितीचा एक सदस्य, विकास स्वराज्य पार्टी, वाहतूकदार बचाव कृती समिती आणि विकास स्वराज्य पार्टी यांनी जो लढा उभा केलाय, वाहतूकदार वाचल कसा, वाहतूकदार जगेल कसा, याच्याबद्दल जो त्याने निर्धार तयार केलाय, जो माहूम बनवलाय, त्याबद्दल आम्ही इथे एक उपोषण करतो. आमरण उपोषण असं आहे, पण सरकारच्या काही जाचक अटीमुळे आम्ही आमरण उपोषण करू शकत नाही. 6 वाजेपर्यंत आम्हाला टाइम दिलाय. जे अन्याय, अत्याचार, जो भ्रष्टाचार चाललाय, जो वाहतूकदारावर जो अन्याय चाललाय, ते किन्नर सक्ती आहे, वाहतूक दंडाची रक्कम कमी करा, जो दिवसा ढवळ्या लुटमार चालू सरकारची, त्याबद्दल एक आम्ही उपोषण चालू केलं आहे.
वाहतूकदार बचाव कृती समिती आणि विकास स्वराज पार्टी, वाहतूकदार बचाव कृती समितीचा मी एक सदस्य आहे छोटासा. मी एवढंच सांगेन की आमच्या ट्रान्सपोर्टरवर कित्येक वर्ष सरकारने जे नवीन सगळे ऑनलाईनचे जे दंड लागू केले, वाहन चालकांवर दंडाची रक्कम आहे ती सक्तीने गाड्या कुठे उभे करून वसूल करणे असू द्या किंवा किन्नरची सक्ती असू द्या, आमचं एकच म्हणणं आहे की उत्तर प्रदेश आणि कर्नाटकच्या धर्तीवर इकडे देखील बीजेपीचं सरकार आहे. त्यांनी जसं सर्व दंड गाडीवाल्यांचे माफ केलेत, तसे महाराष्ट्र सरकारने देखील सर्व गाडीवाल्यांचे इथून मागे जे चुकीच्या पद्धतीने ऑनलाईन दंड मारलेत हे माफ करण्यात यावे, ही आमची सरकारला पहिली विनंती आहे. आणि दुसरी विनंती अशी आहे की सरकारच्या नावाखाली जो सरकारने नियम आणलाय त्या नियमाच्या नावाखाली पोलीसवाले गैरफायदा घेतात आहे, गाडीवाल्यांना धमकवतात आहे, 1000 रुपये 2000 रुपये फाईन लावतात आहे. ती फाईन द्या, अगर फाईन नसेल तुम्हाला द्यायची तर मग काहीतरी आम्हाला चिरीमिरी 100-200 द्या. म्हणजे लोकांकडून दडपशाहीने दादागिरी करून, ड्रायव्हरांना धमक्या देऊन, काही कारण सांगून ड्रायव्हरांना, गाडी मालकांना त्रास देण्याचं काम सुरू आहे. आणि मला एवढंच सांगायचंय, कोरोना काळामध्ये आम्ही आमच्या जीवावर उदार होऊन पूर्ण जनतेची, महाराष्ट्राची नव्हे तर पूर्ण भारत देशामध्ये सगळ्या ट्रान्सपोर्टरनी सेवा केलेली आहे. आमची एकच विनंती आहे सरकारला, आम्हाला तुमच्याकडून कुठलं कर्ज नकोय, कुठली निधी नकोय, परंतु आम्ही जे आमच्या 20-20, 25-25 लाख रुपये खर्च करून, कर्ज काढून ज्या गाड्या घेतोय त्या गाड्यांचे हप्ते भरताना आमची नाकेनऊ येते. तर रोज तुम्ही 1500 2000 दंड मारणार तर उद्या आम्ही आमच्या घर खर्च कसा चालवणार, आमच्या मुलांचं एज्युकेशन कसं होणार? आणि आदरणीय शिंदे साहेबांना माझं तुमच्या माध्यमातून एक सांगणं आहे की साहेब, तुम्ही दरवेळेस बोलता की हे सर्वसामान्यांचं सरकार आहे, परंतु मग आमच्यावर अन्याय का? आम्ही सर्वसामान्य नाही आहोत का? ट्रान्सपोर्टर जर कर्ज काढून गाड्या घेतोय, पोट पोट भरण्यासाठी आम्ही करतोय, आम्हाला काय कर्ज घेऊन हप्ते भरायची हाऊस आलेली नाहीये. तर माझं सर्वांना नम्र विनंती आहे गव्हर्नमेंटला की आमच्या गोरगरीब गाडीवाल्यांचे आपण तुम्ही न्याय करा. आणि सर्वात प्रथम हे जे लाख लाख रुपये, 80,000 90,000 पगार घेणारे ट्रॅफिक पोलीस आहेत, यांच्यासोबत खाकीवाले देखील आम्हाला त्रास द्यायला लागले, शिव्या देतात, आमच्या ड्रायव्हरला मारतात, कुठली ड्रायव्हरची इज्जत नाही, मालकाची इज्जत नाही, त्यांच्या मनात येईल तसं बोलतात. कृपया आमची विनंती आहे, आम्हाला या सर्व याच्यातून सोडावं, नाहीतर जसे शेतकरी फाशी घेतात, जसं शेतकरी या जगाचा पोशिंदा आहे, त्यानंतर हा ट्रान्सपोर्टर देखील या जगाचा पोशिंदा आहे. कारण जेही शेतकरी पिकवतात, जे कंपन्यांमध्ये बनतं, ते सर्व घरोघरी शॉप्स मध्ये सगळीकडे पोहोचवण्याचं काम आमचा ट्रान्सपोर्टर करतोय. आम्ही देखील जगाचे पोशिंदे आहोत. सरकारने आमच्यावर कृपा करावी, आम्हाला न्याय द्यावा, हीच एक विनंती आहे.
माझं नाव प्रवीण पैठणकर. मी Maharashtra Heavy Vehicle Industrial Container Operator Association आहे. ती न्हावाशेवाला तुम्हाला जे कंटेनरचे इम्पोर्ट एक्सपोर्टचा बिझनेस दिसतोय, त्याच्यामध्ये जवळजवळ 17-18 हजार गाड्या असलेले असोसिएशन आहे आमचं. आणि ऑल इंडियाचा जो मोटर ट्रान्सपोर्ट काँग्रेस आहे, त्याचाही मी मॅनेजिंग कमिटी मेंबर आहे. ऑल इंडियाचा कोर कमिटीचा पण मी चेअरमन आहे. आज हे जे आंदोलन आम्ही उभारलेलं आहे, बेसिकली आंदोलन करण्याची ट्रान्सपोर्टरला गरज का भासली ह्याचा अभ्यास करायची सगळ्यात जास्ती मोठी गरज आहे. गरज का आहे? तर प्रत्येक वेळी जेव्हा जेव्हा ट्रान्सपोर्टरवरती अन्याय होतो तेव्हा जोपर्यंत ट्रान्सपोर्टर उपोषणाला बसत नाही, संप करत नाही, चक्का जाम करत नाही, तोपर्यंत कुठलंही सरकार त्यांच्याकडे लक्ष देत नाही. ही सगळ्यात मोठी खेदाची गोष्ट आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे आज ट्रान्सपोर्टचा हा बिझनेस, ज्याच्यामध्ये महाराष्ट्रीयन माणूस सगळ्यात जास्ती होता पूर्वी, त्याचा टक्का सुद्धा घटत चाललेला आहे. तुमच्यावरती होणारे अन्याय एवढे एवढे महान आहेत, म्हणजे एवढे भरपूर आहेत की ते कसे कमी करायचे हा प्रश्न आज ट्रान्सपोर्टरच्या समोर आहे. आज आम्हाला ड्रायव्हर मिळत नाहीये, डिझेलच्या किमती वाढल्या आहेत, त्याप्रमाणे भाडी मिळत नाहीये, नो एंट्रीचे इश्यू आहेत. सरकारकडे आम्ही मागण्या करून करून थकतो, पण सरकारकडून बिलकुल आम्हाला काही प्रतिसाद मिळत नाही. हा प्रतिसाद मिळण्यासाठी आज हा जो आंदोलन उपोषण आम्ही करायला बसलेलो आहे त्याची सरकारने दखल घ्यावी आणि आमच्या ज्या काही मागण्या आहेत, ज्या काही आमचं म्हणणं आहे हे ऐकून घ्यावं आणि त्याच्यावरती सामोपचारांनी तोडगा काढावा. अन्यथा नेहमीप्रमाणे आमच्या ट्रान्सपोर्टरकडे एकच अस्त्र असतं आणि ते म्हणजे संप करणं किंवा आमच्या गाड्या आहेत तशा उभ्या करणं. ती पाळी आमच्यावरती आणू नये आणि आमच्या मागण्यांचा सर्वकष विचार करून त्याच्यावरती उपाययोजना करावी ही आमची सरकारला नम्र विनंती आहे. धन्यवाद.